Wardha जिल्ह्यात गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद पोळा या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक पार पडली. यामध्ये जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी उपस्थितांना सूचना केल्या. संवेदनशील ठिकाणे घेण्याबाबतची काळजी, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून काय करायला पाहिजे व शांतता सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सूचना यावेळी करण्यात आल्या. या बैठकीला Wardha जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे कर्मचारी व शांतता समितीचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.
या मीटिंग आपण श्रीकृष्ण जयंती, पोळा, आपला गणेश जयंती आणि ईद मिलाद नबी या अनुषंगाने आपण बोलवले आहे. यानंतर आपला दुर्गा उत्सव आहे, नंतर इलेक्शनची वेळ आहे. म्हणजे तर या अनुषंगाने आपली शांतता कमिटीची मीटिंग बोलावले. वेगवेगळे जे मंडलचे पदाधिकारी आहे, ईद मिलाद नबीचे जे पदाधिकारी आहे त्यांची मीटिंग बोलावले. आपण जे मुद्दा आम्हाला दिले, वेगवेगळे लोकांनी जे मुद्दा सांगितले, पावनारबद्दल, पिंपरीबद्दल, हमदापूरबद्दल, सावंगीबद्दल, हिंगणघाटमध्ये आपला जे इश्यू आहे, ड्रोन कॅमेराबद्दल आपण जे सांगितले, नक्कीच आम्ही त्या फीडबॅक आम्ही लिहिलेले. कलेक्टर साहेबांनी सुद्धा याच्यावर रिएक्शन आपली दिलेली आहे. नक्कीच आम्ही या सगळे मुद्द्यावर एक एक करून काम करू, आपली फीडबॅक घेऊ.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.